तैयार हो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
नायक जय हे भारत गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे.
भारत माता की, भारत माता की वंदे, वंदे. एक साथ संविधान शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ महाराष्ट्र गीत के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ पीछे बैठेंगे, बैठ जाओ. एक साथ प्रार्थना के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर. आजचा दिनांक वार 11 सप्टेंबर 2025, वार गुरुवार. आजचा सुविचार. जीवनात सर्व काही मिळवता येते, पण गेलेला वेळ कधी पुन्हा मिळत नाही. आजचे दिन विशेष. आजचा दिन विशेष. 1961 विश्व प्रकृती निधी म्हणजे वाईल्ड फाईलची स्थापना झाली. आजची म्हण. आजची म्हण: आपले आपले ओठ अर्थ आपल्याच माणसाने केलेली चूक, अडचणीची स्थिती निर्माण होणे. आजचे कोडे. आजचे कोडे. असं काय आहे जे कितीही पाऊस आला तरी भिजत नाही? पाणी. आजचे प्रश्न. भारताचे संपूर्ण नाव काय? आणि कोणती?
हा हा.
मुद्रा कोणती? अशोक स्तंभ. भारताचे सर्वात मोठे पुस्तकार कोण? पुरस्कार कोणता? भारताचा सर्वात मोठा पुरस्कार कोणता? भारतरत्न. भारताची राष्ट्रीय मिठाई कोणती? जिलेबी. श्लोक. श्लोक. पसायदान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ पसायदान शुरू करेंगे, शुरू कर. ओंकार दोन. ओंकार तीन. मौन एक. आजची गोष्ट. एक काका रस्त्यातून जात होते. त्यांना एक मुंगूसचा पिल्लू सापडला. त्याची माय देवाजवळ गेली होती. त्याची माय देवाजवळ गेली होती. त्या काकाने त्याला घरी घेऊन गेले. ते काकू म्हणू लागली की काय आणले आपल्या बाळाला, देव चालेल ना? मग काका म्हणू लागले, काहीच नाही करणार देव. काकू म्हणू लागली, चावले तर? काका म्हणू लागले, खरंच काहीच नाही करणार. मग ते मुंगूसचं पिल्लू थोडा थोडा खेळत खेळत मोठा झाला. मग बाळ झोक्यात झोपलेलं होतं. मग बाळ उठला, मग खेळू लागला. एक शेतातून एक साप आला. मग मुंगूसने पाहिलं त्या सापाला. बाळ खेळत होता. मग मुंगूसने त्या सापाला मारायला धावला. मारणी घेऊन काकू आई येत होती.
मुंगूस ते सांगायला गेला, काकूला सांगायला. मग काकूने तोंडातलं रक्त खाऊन डायरेक्ट पाण्याचा हंडा त्याच्यावरच फोडला. मग घरात जाऊन पाहिल्यावर साप मरलेला होता आणि बाळ खेळत होता. तात्पर्य, कोणत्याही प्राणीला त्याची गलती चिरून नाही मारत. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. ते दिले सर्व घरदार, त्यागिले सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. तो 11 एक 11, 11 दुणे 22, 11 तीन 33, 11 चार 44, 11 पाच 55, 11 सहा 66, 11 सात 77, 11 आठ 88, 11 नऊ 99, 11 दहा 110. आज ज्यांचा वाढदिवस आहे. वापिस करणार.
या, इथे, इथेच करा, जा. अरे, मजा येते, जा. इथेच करा, इथेच करा, इथेच करा.